बस गर्मियों के दिन शुरू हुए हैं. आगामी दिनों में विद्यार्थियों को धूप के प्रकोप से बचाने मनपा Amravati की व अतिरिक्त सभी शालाओं को यह आदेश दिए गए हैं कि सभी कक्षाएं सुबह के सत्र में भरी जाए. इस विषय में मनपा के शिक्षणाधिकारी डॉक्टर राजीव सर से विदर्भ न्यूज द्वारा आम जनता को जानकारी दी गई. समाचार संकलन अशोक भाई जोशी.
मी डॉक्टर अब्दुल राझिक, शिक्षण अधिकारी, महानगरपालिका Amravati. Amravati शहरामध्ये एकूण 356 प्राथमिक आणि माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शाळा आहेत. शाळांच्या बाबतीत शासनाचे धोरण ठरलेले आहे. जेव्हा उन्हाळा सुरू होते, उष्णतेमध्ये वाढ होते, त्यामुळे विद्यार्थ्यांना त्रास झाला नाही पाहिजे यासाठी शासनाने धोरण ठरवलेले आहे. आपल्या विदर्भामध्ये साधारणतः 20 मार्चच्या नंतर उष्णतेमध्ये वाढ होते. त्यामुळे प्रत्येक वर्षी दरवर्षी 20 मार्चपासून सर्व शाळा विदर्भामधल्या सकाळ पाळीत केल्या जातात. तर त्याप्रमाणे यंदा यावर्षीसुद्धा आपण सर्व शाळांना सकाळ पाळीत घेण्याचे आदेश काढलेले आहे, ज्यामुळे विद्यार्थ्यांचे उन्हापासून रक्षण आपल्याला करता येईल.